Hey guys, welcome to my new vlog. कसे तुम्ही? बरे आहात ना? आणि आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहे पावभाजी. मम्मी बनवणार आहे, तर तुम्हाला दाखवतो मी काय काय घेतलं आपण. चला मग बनवूया पावभाजी मस्त. मित्रांनो हे बघा, आता मम्मी इथे कढईला बसून घेते. आता गॅस पेटवलाय. मम्मा सांग काय काय घेतलं आपण.
कांदा, टमाटर, बटर घेतलेला आहे, तेल लागणार आहे, पावभाजी मसाला घेतलेला आहे सुहानाचा, अद्रक लसूणची पेस्ट लागणार आहे आणि ही भाज्या घेतलेल्या आहेत सगळ्या, वाटाणे, फ्लावर, बीट, बटाटा आणि गाजर.
बटाट्याला बॉईल केलंय का?
हो, हे सगळं बॉईल करून स्मॅश करून ठेवलेलं आहे.
आता मम्मीनी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, आता तेल टाकायला ठेवलंय. आपण कांदा टाकलेला आहे. तर मित्रांनो आता आपण जरा कांदा रेडिश व्हायला पाहिजे, रेडिश होईपर्यंत थांबायचं. मित्रांनो आता आपण टमाटर पण टाकलेले आहे. तर मित्रांनो इथे कांदा टमाटरला चांगला शिजून द्यायचा आहे मस्त. आता आपण याच्यामध्ये गार्लिक पेस्ट ॲड केलेली आहे. आणि आपण सगळे भाजी टाकलेली आहेत आता याच्यामध्ये.
हे आता स्मॅश करायचं आहे चांगलं व्यवस्थित.
मित्रांनो, इथे आता मम्मीनी पावभाजीला चांगलं स्मॅश करून घेते. हे बघ कसं कलर आला याला. मित्रांनो, आता याच्यामध्ये आपण पावभाजी मसाला ॲड करायचा. आणि मित्रांनो, थोडंसं लाल तिखट मसाला ॲड केला आहे. मित्रांनो, आता याच्यामध्ये आपण पाणी पण ॲड केलेलं आहे थोडंसं. आणि मित्रांनो, चवीनुसार मीठ. गॅस आता आपण हाय फ्लेमवर केलेला आहे. हे बघा कसं बॉईल होतंय मस्त. मित्रांनो, आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड केलेली आहे. ॲड बटर ॲड करायचा. मम्मीने मस्त खूप सारा बटर टाकलेला आहे. मित्रांनो, हे बघा आपली पावभाजी मस्त. मित्रांनो, आता आपण गरमागरम पाव आणलेले आहेत आणि आता मम्मी गरम करते मस्त बटर लावून. मित्रांनो, आपली पावभाजी आणि पाव पण गरम झालेले आहेत आणि सगळं पावभाजी पण बनवून झालेली आहे. तर आता आपण जेवूया, तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो, हे बघ आता जेवायला बसलोय मस्त. पावभाजी, त्याच्यावर बटर टाकलंय, कांदा आणि लिंबू आणि पाव. तुम्ही पण या मित्रांनो. चला आता पावभाजी खातो मी, तुम्हाला सांगतो मी कशी झाली. मस्त झाली पावभाजी मित्रांनो, मस्त आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ब्लॉगमध्ये पाहिलं आपण पावभाजी बनवली. तर आपण या ब्लॉगला एंड करूया. चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.